Bharat Jodo Nyay यात्रेचा समारोप रविवारी दिनांक सतरा मार्च रोजी शिवाजी पार्क येथील सभेने संपन्न झाला. महात्मा गांधी यांनी मुंबईतूनच ब्रिटिशांना चले जाव असे बजावले होते. त्याच मुंबईतून आता मोदी सरकार चले जाव असा नारा देण्यात येत असल्याची घोषणा इंडिया आघाडीच्या नेत्यांनी केली. लोकसभा निवडणुकीत भाजपने चारशे पारची घोषणा केली आहे, पण भाजप हा नुसता फुगा आहे, त्यात आम्ही हवा भरली आहे असा घणाघात uddhav thackeray यांनी यावेळी केला. तसेच आपकी बार भाजप तडीपार अशी नवी घोषणा देत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व भाजपवर जोरदार टीका केली. आम्ही इंडिया आघाडी म्हणून भाजपाच्या विरोधात लढत आहोत हे खरे नाही. नरेंद्र मोदी केवळ मुखवटा आहेत. मोदी छप्पन्न इंच छातीचे नाहीत, ती पोकळ व्यक्ती आहे. त्यांच्या मागे असलेल्या शक्तीच्या विरोधात आमची लढाई असल्याचा हल्लाबोल rahul gandhi यांनी यावेळी केला. इंडिया आघाडीच्या नेत्यांचा मुंबईत एल्गार होता आणि यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. News bureau, Kishori Ghaywat, Time Maharashtra.